नमस्कार. ईश्वरी आणि अर्णव बोलत असतात. अर्णवला ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, नका काळजी करू तुम्ही. आज या नालायकाचा पर्दाफाश करायचा म्हणजे करायचा. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, जेवढं तुला सोपं वाटतंय ना तेवढं सोपं नाही आहे. ताई आपल्यावर विश्वास का ठेवेल? ती स्वतःच्या नवऱ्यावरच विश्वास ठेवेल, कारण ती त्याला देव मानते. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, मला नाही माहिती का हे सगळं? माहिती आहे, काळजी करू नका तुम्ही. या नालायकाला आज आपण सोडायचं नाही, त्याला त्याची जागा दाखवून द्यायचीच. त्यावर अर्णव म्हणत असतो, ठीक आहे, तू बोलतेस तर मी तुझं ऐकायला तयार आहे, पण नेमका तुझा प्लॅन काय आहे? त्यावर ईश्वरीने सांकेतिक भाषेमध्ये अर्णवला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, खरंच या प्लॅनने या नालायकाचा पर्दाफाश होईल ना? म्हणजे ताईच्या मनात आपल्या विरोधात काही वेगळंच उत्पन्न नाही होणार ना? त्यावर ईश्वरी म्हणत असते, नाही सर, नका काळजी करू तुम्ही. आणि अशातच आता अर्णव थोडा रिलॅक्स झालेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय ईश्वरी आणि अर्णवच्या बेडरूममध्ये वाकून पाहणाऱ्या राकेशला वल्लरीने पाहिलेलं असतं आणि वल्लरी मागून येऊन राकेशच्या खांद्यावर हात ठेवत म्हणत असते, काय हो जावई बापू, काय करताय तुम्ही हे? तुम्ही ईश्वरी आणि अर्णवच्या बेडरूममध्ये वाकून का पाहताय? आता राकेश हा दचकतो आणि म्हणत असतो, काय मामी तुम्ही असं अचानकपणे येऊन तुम्ही जर मागून हात ठेवणार असाल तर मी दचकणारच ना. त्यावर वल्लरी म्हणत असते, अहो तुम्ही दचकलात त्याचं काय विशेष नाही म्हणत आहे मी, पण तुम्ही या दोघांच्या बेडरूममध्ये वाकून काय पाहताय? तेव्हा राकेश म्हणत असतो, काय नाही काय नाही, काही पाहत नाहीये. आणि लगेचच राकेश तिथून आपल्या बेडरूमकडे जायला निघालेला असतो. त्यावर ईश्वरी आणि अर्णव बाहेर आलेले असतात आणि समोर वल्लरीला पाहून ईश्वरी म्हणत असते, काय मामी, आज चक्क तुम्ही आमच्या दोघांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न करत होतात वाटतं. त्यावर वल्लरी म्हणत असते, मला हौस नाहीये तुमच्या दोघांचं बोलणं ऐकायची, मी इथून जस्ट जात होते आणि समोर तुम्ही आलात. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अच्छा असं आहे तर सगळं. आणि तेवढ्यात लगेचच आता वल्लरी नाक मुरडून तिथून निघून जात असते. इकडे आपण पाहतोय आता संध्याकाळच्या वेळेला अंजलीचा ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू असतो आणि त्यावेळेला राकेश हा अंजलीला म्हणत असतो, राणी सरकार, काही काळजी करू नका, अगदी सगळं काही तुमच्या मनासारखं होणार आहे. त्यावर अंजली म्हणत असते, अहो तुम्ही बरोबर असलात ना की मला खूप छान वाटतं. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अहो तुमच्या बरोबरच आहे, कशाला काळजी करताय तुम्ही? आणि हे बघा, टेन्शन तर कोणत्या गोष्टीचं घ्यायचंच नाही. तेवढ्यात तिथे ईश्वरी आणि अर्णव आलेले असतात. ईश्वरीला पाहून लगेचच आता राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी अहो माझं एक काम होतं तुमच्याकडे. त्यावर लगेचच आता ईश्वरी समोर अंजली असल्यामुळे लगेचच बोलत असते, हां बोला ना जीजू, काय काम होतं? त्यावर ईश्वरीला राकेश म्हणत असतो, चला ना जरा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता मात्र नाईलाजास्तव ईश्वरीला त्या कोपऱ्यात जावं लागतं आणि राकेशही तिकडे जातो. ईश्वरी म्हणत असते, बोल नालायका, काय बोलायचं आहे तुला? त्यावर राकेश म्हणत असतो, वाह, अंजली समोर तर मस्त प्रेमाने बोलतेस माझ्याशी, कोपऱ्यात आल्यावर काय तुला धाड भरते का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, लवकरात लवकर बोल, नाही तर चांगली वरात काढेन तुझी. त्यावर राकेश म्हणत असतो, एक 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 मिनटं, कितीही घाई, अहो अति घाई संकटात नेई. त्यावर ईश्वरी म्हणत असते, तू स्वतःचं बघ. त्यावर राकेश म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, माझ्या बायकोचा आज ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे. इथे जर तू कोणता खोडा आणण्याचा प्रयत्न केलास ना तर लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, नालायका, धमकी धमकी देतोयस तू मला? त्यावर ईश्वरी म्हणत असते, तू धमकी समज. आणि अशातच आपण पाहतोय थेट राकेश ईश्वरीला फायनली म्हणत असतो, बघ मला आज कोणता प्रॉब्लेम नकोय. तेवढ्यात मागून आलेल्या अर्णवने राकेशचा हात धरलेला असतो. अर्णव म्हणत असतो, काय प्रॉब्लेम नकोय, बघ काय अवस्था करतो मी तुझी आज. आणि तेवढ्यात राकेश म्हणत असतो, अर्णव तुला तुझ्या बहिणीचं सुख महत्त्वाचं वाटत नाहीये का? त्यावर अर्णव म्हणत असतो, मला माझ्या बहिणीचं सुख या जगात सगळ्यात जास्त महत्त्वाचं वाटतं, पण नालायका ते तुझ्याबरोबर नाही. माझ्या बहिणीला तू आत्तापर्यंत जो काही त्रास दिलायस ना त्याची परतफेड मी लवकरच करणार आहे. त्यावर राकेश लगेचच म्हणत असतो, नाही रे बाबा, ते तुझ्याच्यान शक्य नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अर्णवने राकेशचा गळा धरलेला असतो. अर्णव म्हणत असतो, इथल्या इथे मारून टाकीन तुला. त्यावर राकेश हसत असतो. तो म्हणत असतो, नाही रे बाबा, नाही शक्य तुला हे. त्यावर अर्णवने आता राकेशचा गळा आणखीनच जोरात आवळलेला असतो. त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर सोडा, अशा पद्धतीने तुम्ही स्वतःलाच त्रास करून घेताय, या नालायकाला याचा काही फरक पडत नाहीये. आणि अशातच आता तिथे अंजली आलेली असते.
अंजली म्हणत असते, काय चाललंय तुम्हा तिघांचं? आणि लगेचच आता अर्णवने राकेशचा गळा सोडलेला असतो आणि तेवढ्यात तिघही ॲक्टिंग करू लागतात. अंजली म्हणत असते, थोडा वेळ बोलला होतात आणि किती वेळ थांबला तिथे? काय ग ईश्वरी, काय बोलणं सुरू आहे तुम्हा तिघांचं? माझ्यापासून काही लपवताय का तुम्ही? त्यावर मात्र आता लगेच राकेश पुढे येतो आणि म्हणत असतो, राणे सरकार, अहो काय लपवणार? कामाच्या निमित्तानं काहीतरी बोलायचं होतं, बस तेवढंच, बाकी काही नाही. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, नाही, काहीतरी वेगळंच आहे, तुम्ही लोक ना माझ्यापासून काहीतरी लपवताय. त्यावर राकेशने अंजलीचा हात धरलेला असतो आणि अंजलीला म्हणत असतो, तुला माझ्यावर विश्वास नाही का? मी आपल्या होणाऱ्या बाळाची शपथ घेतो. त्यावर लगेचच आता अर्णव मनातून खूप चिडलेला असतो आणि तेवढ्यात ईश्वरीने अर्णवला थांबवलेलं असतं. अंजली राकेशला म्हणत असते, अहो माझा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्हाला आपल्या बाळाची शपथ घ्यायची काही गरज नाही आहे. आणि तेवढ्यात राकेशने अंजलीला मिठी मारलेली असते. अशातच आता ओटी भरण्याचा कार्यक्रम हा सुरू झालेला असतो आणि इकडे ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, आजही आपला प्लॅन फ्लॉप जातोय, काय करायचं आपण? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, सर आता आर या पार. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, म्हणजे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अहो सर काय होईल ते बघू, करा तुम्ही फक्त आता तुमची तयारी करा. या नालायकाला आज ताईसमोर आपण उघडं पाडायचं, काय होईल ते नंतर बघू. आणि अशातच आता अर्णवने ईश्वरीचं हे वाक्य ऐकलेलं असतं आणि फुल दोषामध्ये राकेशला आज नेस्तनाभूत करण्यासाठी सगळी योजना आखलेली असते. अशातच आपण पाहतोय आता चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम सुरू असताना अचानकपणे अर्णवने असं म्हटलेलं असतं, ताई ताई I am so sorry, पण खरंच मला आज तुझ्या नवऱ्याचं हे असं रूप सगळ्यांसमोर आणायचं आहे जे अजूनही कोणाला माहीत नाही आहे. त्यावर अंजली म्हणत असते, अर्णव नेमकं काय बोलायचं आहे तुला? त्यावर अर्णवने आता थेट अंजलीला म्हटलेलं असतं, ताई तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? त्यावर अंजली म्हणत असते, चिंटू हे काय बोलतोयस तू, स्वतःपेक्षाही जास्त. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, हो ना, मग मी काय करतोय ते फक्त बघ. आणि लगेचच अर्णवने राकेशच्या गळ्यात हात घालत त्याला आपल्याकडे ओढलेलं असतं आणि सटासट दोन कानाखाली दिलेले असतात. अचानकपणे अर्णवने जे काही केलेलं असतं ते पाहून अंजली एकदम हादरते. अंजली म्हणत असते, चिंटू चिंटू काय करतोयस तू हे? त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई तुझा आहे ना माझ्यावर विश्वास, मग नको काळजी करूस तू. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता अंजली म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं?
तू तुझ्या जिजूंना कसं काय हात उचलू शकतोस, कसं काय मारू शकतोस? त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई काही गोष्टी नाही माहिती आहेत तुला. हा नालायक माणूस तुझा फक्त वापर करून घेतोय. आत्तापर्यंत याने तुझ्यासारख्या अनेक लोकांना फसवलंय. जवळजवळ तुझ्या आधी त्याने 2-3 जणींना फसवलंय. त्यातल्या एकीला ह्याने मारून टाकलंय. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, तुझं ना अर्णव बहुतेक डोकं फिरलंय, कुठे काय बोलायचं कळत नाहीये तुला. असं बोलून काय सिद्ध करायचंय तुला? तुला वाटलंच कसं या सगळ्यावर मी विश्वास ठेवेन? त्यावर मात्र आता ईश्वरी म्हणत असते, ताई मला माहिती आहे या सगळ्यावर तुम्ही विश्वास ठेवणार नाही, पण अर्णव सर जे काही करत आहेत, जे काही बोलत आहेत ते 100% खरं आहे. तुमच्या या नवऱ्याने आत्तापर्यंत फक्त आणि फक्त तुम्हाला फसवलंय, तुमचा वापर करून घेतलाय, त्यामुळे तुम्ही या नवऱ्याची बाजू घेऊ नका. त्यावर मात्र अंजली म्हणत असते, ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, मी आत्तापर्यंत तुझा मान राखला, पण जर माझ्या नवऱ्यावर आरोप करणार असशील ना तर मात्र मी विसरून जाईन की तू माझ्या भावाची बायको आहेस. त्यावर मात्र आता अर्णव म्हणत असतो, ताई तू माझ्यावर विश्वास ठेव ना, हा माणूस खरंच कोणत्याच गोष्टीने तुझ्या लायकीचा नाहीये. आणि लगेचच अर्णवने राकेशच्या सणसणीत कानाखाली दिलेले असतात. राकेश चाट पडतो, पण राकेशला चांगलंच माहिती आहे आता इथे इमोशनल जर आपण झालो तर अंजलीच सगळा गेम करणार. आणि लगेचच राकेश आता अंजलीला म्हणत असतो, राणी सरकार, राणी सरकार, हे सगळं काय चाललंय? आपल्याबरोबर चिंटू असा का वागतोय? त्यावर लगेचच आता अर्णव चिडतो आणि म्हणत असतो, ए नालायका, तू मला चिंटू अशी हाक मारायची नाही या. चिंटू हाक मारण्याचा अधिकार फक्त आणि फक्त माझ्या ताईला आहे. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अर्णव आता मीही तुला चिंटू हाक मारणार नाही, कारण मी आता तुझी ताई राहिलेली नाहीये. तू माझ्याशी ज्याप्रमाणे वागलायस ना, माझ्या नवऱ्याला ज्याप्रमाणे मारलायस ते पाहता माझा तुझा काही संबंध नाहीये आणि यापुढे मला तुझं थोबाडही पाहायचं नाहीये. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई असं का वागतेस तू? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, कारण मला नव्हतं माहिती की माझाच भाऊ माझ्याच नवऱ्यावर कधी हात उचलेल, त्याला उलट सुलट बोलेल.
तू त्यांना देव मानत होतास ना, अचानकपणे तू त्यांच्याशी असं का वागू लागलास? त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, ताई खरंच तुझ्या नवऱ्याला ओळखायला वेळ गेला मला, पण तुझ्या नवऱ्याने आत्तापर्यंत तुला फक्त आणि फक्त फसवलंय, तुझा वापर करून घेतलाय. त्यामुळे मी जे काही तुला सांगतोय ना ते नीट ऐक. या नालायकावर तितका विश्वास ठेवू नको, हा फक्त आणि फक्त तुझा वापर करून घेतोय. तेवढ्यात आपण पाहतोय अंजलीला आता हे सगळं पाहणं बघणं असह्य होत असतं. अंजली म्हणत असते, अहो अहो चला तुम्ही इथून, आपल्याला आता या घरात एक क्षणही राहायचं नाहीये. त्यावर मात्र आता अंजलीला राकेश हळूच म्हणत असतो, राणी सरकार लगेचच असा निर्णय घेऊ नका. अहो तुमची ही अवस्था असताना आपण जाणार कुठे, राहणार कुठे याचा विचार केलात का? त्यावर अंजली म्हणत असते, अहो जिथे तुमचा अपमान होतोय, तुम्हाला काडीची किंमत दिली जात नाहीये, त्या घरात मान वर करून मी कशी काय राहू शकते, सांगा ना, राहू शकते का? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो समजू शकतो मी तुम्हाला काय म्हणायचंय ते, पण तरीही तुम्ही आता वावगा निर्णय घेऊ नका. त्यावर मात्र अंजलीने आता ठरवलेलंच असतं, काही झालं तरी इथून निघायचं आणि या अर्णवला चांगलीच चपराक द्यायची. आता अंजली निघत असते. लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई अगं असं काय करतेस, माझ्या डोक्यावरून आईचा हात लवकरच निघून गेलाय, पण मला माझ्या ताईचा हात जाऊ द्यायचा नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर अंजली इमोशनल होते. अर्णवने थेट आता अंजलीचा पदरच आपल्या हातात धरलेला असतो आणि तो आपल्या चेहऱ्याला लावत म्हणत असतो, ताई थांब ना प्लीज. पण काही केल्या अंजली आता थांबायलाच तयार नसते. अशातच आता ईश्वरीने थेट राकेशचा पर्दाफाश करण्यासाठी एक व्हिडिओच प्ले करायचं ठरवलेलं असतं, जेणेकरून तो व्हिडिओ पाहिल्यावर अंजली ताईला कळेल की तिचा नवरा खरंच हा लबाड आहे, धूर्त आहे आणि एक नंबरचा कपटी आहे. आणि अशातच आता अचानकपणे मोठ्या LCD स्क्रीनवर एक व्हिडिओ प्ले करण्यात आलेला असतो आणि त्या व्हिडिओमध्ये नालायकासारखा राकेश हसत असतो हे त्या व्हिडिओमध्ये दिसत असतं. राकेशने ते पाहिल्यावर स्वतःशी बोलत असतो, वाट लागली म्हणजे या ईश्वरीने चांगलाच प्लॅन केलाय तर मला आज बदनाम आणि अडकवण्याचा.
अशातच आता त्या व्हिडिओमध्ये दिसत असतं की राकेश हा त्याच्या बायकोशी म्हणजे शलाकाशी बोलत आहे आणि शलाका त्याला बोलत आहे, प्लीज मला त्रास देऊ नका. त्यावर राकेश म्हणत असतो, अगं तुला त्रास देण्यासाठीच माझा जन्म झाला आहे. तुझ्यासारख्या सुंदर मुलीला त्रास देऊन तुझे लचके तोडायचे एवढंच मला कळतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेव शलाका, माझ्या आयुष्यामध्ये तू पहिली मुलगी नाही आहेस. तुझ्यासारख्या अनेक बायकांना मी फसवलं आहे आणि तुझ्यासारख्या अनेक बायकांना फसवूनच मला रोज नवनवीन लफडे करायला आवडतात. आणि आता नेक्स्ट अशी एक कवळी मुलगी पाहिली आहे ना मी, जिचं नाव ईश्वरी आहे, तिला तर मी चांगलंच माझ्या आकडेत घेणार आहे आणि अशी चांगली तिची अवस्था करणार आहे ना की विचारून सोय नाही. आता सगळ्यांसमोर हा व्हिडिओ प्ले झाल्यामुळे राकेशची चांगली नाचक्की झालेली असते. अंजलीने राकेशचं खरं रूप पाहिल्यानंतर अंजलीला कळून चुकलेलं असतं, मी आत्तापर्यंत ज्या नालायकावर विश्वास ठेवला त्या नालायकाने तर सपशेलपणे मला फसवलंय. आणि अशातच आपण पाहतोय अंजली आता थेट राकेशपासून चार पावलं लांब होत म्हणत असते, नालायक आहात तुम्ही, माझा विश्वासघात केलात तुम्ही, आत्तापर्यंत तुम्हाला देव मानलं मी, पण तुम्ही फक्त आणि फक्त माझा वापर केलात, नाही माफ करणार तुम्हाला मी. त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, राणी सरकार, राणी सरकार, हे सगळं खोटं आहे, हे सगळ्या ईश्वरीने घडवून आणलंय. आजच्या जमान्यामध्ये हे सगळं बनवणं फारसं कठीण नाही आहे. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, स्वतःचा बचाव करण्यासाठी काही खोटं नाटं बोलू नका, आज तुमचा पर्दाफाश झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? आता मात्र अंजलीने या नालायकाला सोडलं नाही पाहिजे ना? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.